जय भीम मित्रांनो, संविधान प्रवासात आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पार्ट टू मधील आर्टिकल आठ बघणार आहोत. आर्टिकल आठचे नाव आहे Citizenship of certain persons of Indian origin residing outside of India. तर आपण एक एक कथेद्वारे समजून घेऊयात. काही भारतीय कुटुंब कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त किंवा इतर कामासाठी परदेश परदेशात राहायला गेले, जसे की अमेरिका, आफ्रिका, जर्मनी. तर संविधान म्हणतं, ज्यांचे आई किंवा वडील हे भारतात जन्मले आहेत आणि ते भारताबाहेर राहायला गेलेत, तर ते भारताचे नागरिक होऊ शकतात. फक्त त्यांना भारताचे राजदूतकडे नोंदणी करावे लागेल. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर आर्टिकल आठ ए सांगतो की जे मुलं परदेशात राहायला गेले आहेत पण त्यांचे आई वडील हे भारताशी जोडलेले आहेत, तर ते भारताचे नागरिक होऊ शकतात, फक्त त्यांना नोंदणी करावे लागतो. तर आर्टिकल आठ इथेच संपतो. आर्टिकल नऊ आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी किरण नारायण गोमासे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.